साधा गेम प्लॅन आहे, काही गुंतागुंत नाही. मुळात हे लोक गडबड आहेत, काय काय उद्योग केलेले आहेत शिवसेनेत असताना, ते उद्योग बाळासाहेब ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी खपवून घेतले म्हणून इथपर्यंत आले. प्रत्येक जण स्वतःचा एक नवा सरंजामदार बनलेला आहे. आता शिंदेकडे, शिंदेनी त्यांना वाचवावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आजपर्यंत शिंदेनी त्यांना वाचवलेलं आहे, पण यापुढे जर अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस शिंदेंवर नाराज झालेले असतील तर शिंदेच्या आमदारांना, शिंदेच्या मंत्र्यांना वाचवलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. आणि नुसता आदेश आला अमित शहाकडून तर शिंदेच्या आमदारांचा एक मोठा गट फुटून बाहेर पडेल. तो काय करतो, स्वतंत्र गट स्थापन करतो, स्वतंत्र पक्ष स्थापन करतो की भाजपमध्ये जातो, या पुढच्या गोष्टी आहेत, त्यासाठी थांबावं लागेल. पण जसं दोन हजार बावीस साली शिवसेना फुटली तसा कदाचित या महापालिका निवडणुका झाल्यानंतर शिंदेचा जर उपयोग संपला तर शिंदे गट सुद्धा भाजपकडून फोडला जाईल असा राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. पस्तीस आमदार फुटतील असं म्हटलेलं आहे.